बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सातव्या वेतन आयोग अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमधील आरोग्य विभागातील तीनशे चौदा कार्यरत आणि एकशे वीस सेवानिवृत्त अशा एकूण चारशे चौतीस कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणी मिळणार आहे. याबाबतची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिली आहे.
सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी ज्या होत्या त्यासाठी एक कमिटी नेमली होती. त्या कमिटीचा रिपोर्ट शासनाला सबमिट झाला आणि त्यानंतर शासनाने त्याच्यावरती जी आर दोन ऑगस्ट रोजी पाठवला आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील किंवा आरोग्य विभागातील चार महत्त्वाची पदं होती. त्यांचा जो काही वेतन श्रेणी होती ती वेतन श्रेणी अपग्रेड केली आहे. त्यामध्ये आरोग्य आरोग्य पर्यवेक्षक आहेत, आरोग्य सहाय्यक पुरुष, आरोग्य सहाय्यक आरोग्य सेवक पुरुष आणि आरोग्य सेवक महिला अशी चार पदं होती. ह्या सर्वांचे पूर्वीची वेतन श्रेणी होती ती आणि त्या त्यानंतर आत्ताची शासनाने ऑगस्टमध्येच वेतन श्रेणी रिवाईज करून दिली आम्हाला. वेतन त्रुटी समितीनं जे काही सजेशन दिलं होतं त्याच्या अनुषंगानं त्यामध्ये जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये तीनशे चौदा कर्मचारी जे आरोग्य विभागामधल्या तीनशे चौदा कर्मचाऱ्यांना कार्यरत असणारे त्या लोकांना ह्या वेतन त्रुटी समितीनं दिलेला जो काही अहवाल आहे त्याच्या अनुषंगाने शासनानं काढलेला जी आर आहे, त्यामुळं त्यांना लाभ मिळणार आहे तीनशे चौदा लोकांना, कर्मचाऱ्यांना. आणि त्याबरोबर या कालावधीमध्ये जे सेवानिवृत्त झाले होते असे एकशे वीस आहेत कर्मचारी. त्यामुळे चारशे चौतीस एवढ्या मोठ्या प्रमाणामधल्या कर्मचाऱ्यांना आपण हा वेतन त्रुटीमधला जो काही हे आहे लाभ देतो आहे, सुधारित वेतन श्रेणी देतोय आपण त्यांना. म्हणून म्हटलं आपल्याशा आपल्याबरोबर या आपल्याला हे सांगावं. ह्या लोकांना मी कालच अप्रुव्हल केलं आहे ह्या सर्वांचं प्रस्ताव आणि आता वेतनश्रेणी वाढल्याबरोबर वे त्यांनी काम पण जादा करणं अपेक्षित आहे. याबाबतही मी त्यांना सर्वांना सूचना दिलेत. मी डी एच ओ आणि मेडिकल ऑफिसरांची पण बैठक घेऊन त्यांना सूचना दिलेत.
कुठले कुठले आरोग्य सेवक,
आरोग्य पर्यवेक्षक म्हणजे सुपरवायझर, मी पाहतो हिची झेरॉक्स करून देतो, हिची जी झेरॉक्स पुरुष
आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक पुरुष आणि आरोग्य सेवक महिला.
महिला
म्हणजे किती वर्ष आहे?
लोक आहेत ती सेवेत आहेतच आत्ता, आहेत, परमनंटच आहेत.
परमनंटच.
फक्त त्यांना समजा शंभर रुपये मिळत होते, यांची सगळ्यांची मागणी होती की नाही आम्हाला एकशे एक रुपये पाहिजेत, ती वेतन श्रेणी दुरुस्त करून दिली आहे सातव्या वेतन आयोगाची.
सातव्या वेतन आयोग. साहेब, हा फरक केव्हापासून मिळेल त्यांना?
अं, त्यांना सातव्या वेतन आयोगाचा जो काही हे आहे त्या वेळेपासून मिळेल,
जेव्हा सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी झाली तेव्हापासून.
त्यावेळेपासून करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.